रॉंग वेने भरपूर येतात इथे. आता श्रीजनी मला जस्ट तेच सांगत होता, रॉंग वेने येणारी भरपूर लोक आहेत ह्या रूटला. आता इथून रोरो फेरी टर्मिनल घोघा 5 किलोमीटर आहे. जास्त कोण रोडवर नाही आहे. चलो फायनली हम अभी बोट में जा रहे हैं. हा दुसरा चर्च आहे.
गेल्या भागात आम्ही सोमनाथला दुपारी पोचलो. त्यानंतर संध्याकाळी मंदिरं पाहण्यासाठी निघालो.
संध्याकाळचे वाजले 5:30 आपण आता फिरायला निघालो आहोत. इथे सोमनाथ पाहायला निघालो आहोत. सर्वात आधी आपण आलो आहोत आता थोडं लांब आहे श्री भालका तीर्थ येथे.
भालका तीर्थ हे असं ठिकाण ज्या ठिकाणी श्रीकृष्णाने आपल्या शरीराचा त्याग केला. यामागची कथा अशी सांगितली जाते. श्रीकृष्णाच्या मृत्यूची कथा भावनिक आणि गूढ आहे. महाभारत युद्धानंतर यादव वंशाचा अहंकार वाढल्यामुळे त्यांनी ऋषींचा उपहास केला. त्यामुळे त्यांना शाप मिळाला की ते परस्पर युद्ध करून नष्ट होतील. काही वर्षांनी प्रभास क्षेत्रात यादवांनी मद्यपान करून एकमेकांशी युद्ध केले आणि सर्व यादव नष्ट झाले. हे पाहून श्रीकृष्ण दुःखी झाले आणि ते वनात येऊन ध्यानस्थ झाले. त्यावेळी जरा नावाच्या शिकाराने श्रीकृष्णाचा पाय हरण समजून त्यावर बाण मारला. बाण लागल्यावर श्रीकृष्णाने त्याला क्षमा केली आणि सांगितले की हे ईश्वराच्या इच्छेनुसारच घडत आहे. श्रीकृष्णाच्या निधनानंतर लवकरच द्वारकानगर समुद्रात बुडाले आणि श्रीकृष्णाच्या अवतार कार्याची सांगता झाली.
मंदिरामध्ये त्या काळचं पिंपळाचं झाड आणि सोबतच श्रीकृष्णाची मूर्ती देखील आहे. तर तुम्ही <clears throat> सोमनाथला आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. आता इथून जाणार आहोत आपण त्रिवेणी संगमसाठी, जो सोमनाथ मंदिराच्या आसपासच आहे. हा जो पॉइंट आहे, हे जे स्थळ आहे हे थोडं लांब आहे सोमनाथपासून. चला आता इथून निघूया. आता आपण आलो आहोत हिरण, कपिल आणि सरस्वती त्रिवेणी महासंगमसाठी. तीन नद्यांचा संगम पॉइंट आहे.
सोमनाथ मंदिराच्या परिसरात अनेक लहान मोठी मंदिरं आहेत. काही मंदिरांचे दर्शन घेऊन आम्ही नंतर मग सोमनाथ मंदिराच्या दर्शनासाठी गेलो.
चला, आता फायनली आपण सोमनाथ मंदिराच्या दर्शनासाठी चाललो आहे. सोमनाथ ज्योतिर्लिंग. इथे खूप मंदिरं आहेत, सगळी फिरणं शक्य नाही आहे. सो आम्ही काही मंदिरं केली मोजकी. त्यानंतर आता सोमनाथसाठी चाललो.
सोमनाथ ज्योतिर्लिंगाची कथा अशी की चंद्रदेवाने दक्ष प्रजापतीच्या 27 कन्यांपैकी रोहिणीवर विशेष प्रेम दाखवल्यामुळे दक्षाने त्याला शाप दिला की तू क्षयग्रस्त होशील. शापामुळे चंद्राची कांती कमी होऊ लागली, तेव्हा तो ब्रह्मदेवाच्या सल्ल्याने प्रभास क्षेत्रात जाऊन भगवान शिवाची तपश्चर्या करू लागला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला दर्शन दिले व शापमुक्त केले. याच ठिकाणी शिवशंकराने ज्योतिर्लिंग म्हणून स्वतः प्रकट होऊन सोमनाथ या नावाने हे मंदिर प्रसिद्ध झाले. या ज्योतिर्लिंगाचे महत्त्व अत्यंत प्राचीन असून हे भगवान शंकराचे पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते.
सुप्रभात मित्र हो, आपण निघतो आता सोमनाथवरून. आपला पॅन्थर पूर्ण रेडी आहे, सामान लोड झालं आहे. हॉटेल शिवसदन मंदिरापासून हार्डली 5 मिनिटावर होतं. आता इथून निघतो आपण. सकाळचे वाजले 10. इथून आपण जातो आहे घोघासाठी. घोघा जिथून रोटो फेरी आहे आपल्यासाठी हजिरापर्यंतची. नाहीतर आपल्याला पूर्ण असं वळसा घालून अहमदाबाद वगैरे करत खाली यावं लागतं, जुनागड मार्गे वगैरे. सो आपण तो लॉंग रूट न घेता एक नवीन एक्सपिरियन्स घेणार आहे फेरीवाला. तर चला, आपण बाहेर निघालो. एक जस्ट मंदिराचं लास्ट शेवटचं दर्शन घेऊ सोमनाथचं. नंतर परत येणारच आहोत आपण कधी ना कधी. पण आता इथून चाललो आहे, निघालो आहे. सो सोमनाथ महादेवाचं दर्शन घेऊया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. हे पाहता इथे राईट साईडला सोमनाथचं मंदिर. आतमध्ये मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे. हा एंट्री गेट आहे. ते पार्किंग असते. चला चला, आता सोमनाथ मंदिरावरून निघतो. हे प्रथम ज्योतिर्लिंग आहे. आतमध्ये मंदिरला जायला रस्ता आहे. बस, हा पूर्ण मार्केट एरिया आहे त्या साईडला पण. चला, सोमनाथ महादेव की जय. हर हर महादेव.
का भाई अलग ही रूट आहे, कोण ऐकत नाही ते. हॉर्न मारा, काय करायचं ते करा. चला, पण हे पहिलं ज्योतिर्लिंग आहे, तिकडे आम्हाला 2 वेळा दर्शन मिळालं. काल रात्री पण आम्ही दर्शनासाठी गेलो संध्याकाळी. काल बऱ्यापैकी गर्दी होती, पण आता आम्ही सकाळीसुद्धा 7, 7:30, 8 वाजता गेलो होतो, तेव्हासुद्धा आम्ही दर्शन घेतलं प्रॉपर. आज सकाळी थोडी गर्दी नव्हती. तुम्ही जर इथे आलात तर सकाळी घ्या दर्शन मोस्टली, आणि विकेंडला तुम्ही मोस्टली येऊ नका इथे, कारण गर्दी खूप असते. आम्ही जस्ट विचारलं तर विकेंडला गर्दी असते, वीकडेजमध्ये तुम्हाला कमी गर्दी मिळेल. आता उन्हाळा आहे तर मोस्टली मे महिन्यात वगैरे मुलांना सुट्ट्या असतात, तर पॅरेंट्स लोकं घेऊन येतात मुलांना इथे दर्शनासाठी. आणि गुजरातचे भरपूर लोकं आहेत इथे, साऊथ इंडियावरून आलेले लोकं आहेत. आणखी मला एक होता तो I think Andhra प्रदेशवरून आला होता, तो एक होता. ते 12 ज्योतिर्लिंग वगैरे करतात, सो ते आले होते. लाईनीमध्ये तुम्हाला भेटतात. मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे, बॅग आतमध्ये अलाउड नाही आहे, काही अलाउड नाही आहे. फक्त चप्पल वगैरे पण खूप पूर्णच बाहेर. फक्त तुम्ही स्वतः आत जायचं, दर्शन घ्यायचं, परत बाहेर यायचं. आतमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं वगैरे पूर्ण इन्फॉर्मेशन दिली आहे, तुम्ही मंदिराच्या बाजूच्या आवारात पाहू शकता. रॉंग वेने भरपूर येतात इथे. आता श्रीजनजी मला जस्ट तेच सांगत होता, रॉंग वेने येणारी भरपूर लोक आहेत ह्या रूटला. मी पण पाहिलं, मोस्टली तर रॉंग वेनेच येतात या साईडला, कारण भरपूर मोठा एरिया आहे. आता आपल्याला इथून भावनगर साईडला जायचं आहे घोघासाठी, जेट्टीसाठी. ते अजून एक मंदिर आहे, अहिल्याबाईंनी बनवलेलं सोमनाथचं मंदिर देखील आहे. ते मला यार जाता नाही आलं, नेक्स्ट टाईम आलो तर नक्की जाईन ते. थोडा वेळेचा अभाव आहे. बघा भाईला एवढी घाई आहे. या बाजूला आहे घंटिया, पुढे आहे तिंबडी, त्याच्या सरळ भावनगर. सोनेरी दिसतंय बघा, भात शेतीच आहे बहुतेक, भारी दिसतंय पूर्ण सोनेरी. या बाजूला पण मेंढ्या बघा. वेळवा टोल नाका आहे आणि आपण आहोत NH 51 वर. रोड एक नंबर आहे, वरती ब्रिज बनतोय.
जवळपास 100पेक्षा जास्त किलोमीटरचं अंतर झालं आहे आता. 137 बाकी आहे फक्त. 2 तासात कव्हर केलं आपण ते. बऱ्यापैकी चांगले रूट आहेत. 4च्या आधी चेक इन करायचं आहे. आपली जी आजची जेटी आहे 5 वाजता निघते. बुकिंग डिटेल्स, कसं बुक करायचं काय ते मी डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकीनच. 12:40 झालेत. मधी 15-20 मिनटात नाश्त्याला थांबूयात, आपल्या जेवणासाठी थांबूया थोडा वेळ. तर आता जस्ट एक चिप्स आणि बिस्किटं खाल्ली. दुकान होतं. आ बापरे. चला, अजून 100 किलोमीटर बाकी आहे. 2-2.5पर्यंत पोचतो आपण. आता काय, उद्या आपण मुंबईला पोचतोय. सुरतला आजचा स्टे असेल. थोडा गुजराती नाश्ता वगैरे प्रॉपर करूया. त्यानंतर आता आपण जेवून घेऊया. वाजले दुपारचं 1:15 झालं आहे. हॉटेल अतिथी आहे, प्युअर व्हेज, AC आहे बहुतेक. बाहेर गरमी आहे भरपूर. चला. तर मित्र, आपलं आता जेवण झालं आहे. दुपारचे 2 वाजलेत आणि आपण घोघा जेटीपासून फक्त तासाभराच्या अंतरावर आहोत. 4 वाजेपर्यंत आपल्याला घोघाला पोचायचं होतं, पण आपण 3पर्यंत पोचतोय. सो जरा लवकरच पोचतोय. रोड एक नंबर आहे, त्यामुळे आपण लवकर आलो. आता जे जेवण झालं आहे, आता इथून निघतो आपण. बघा, त्या डोंगरावर मंदिर दिसतंय, कोणतं आहे ते समजत नाही आहे. जवळ गेल्यावर सांगतो. जेवण आताच झालंय जस्ट. आता वाजले 2:15. अजून 50 किलोमीटर आहे अंतर.
आपण भावनगरच्या आसपास पोचलो आहोत. इथून राईट घोघा, घोघासाठी आता टर्न घेतला आहे जेट्टीसाठी. इथून भावनगर पुढे 10 किलोमीटर होतं. आता इथून रोरो फेरी टर्मिनल घोघा 5 किलोमीटर आहे. जास्त कोण रोडवर नाही आहे, क्वचित गाड्या आहेत. पलीकडे आपल्याला हजिराला सोडेल ती. हजिरा टू सुरत 20, 25, 30 किलोमीटर असेल असं वाटतंय मला, तर बघायला लागेल मला. रोरो फेरी टर्मिनल घोघा. चला आपण पोचलो आहोत. तिकीट दाखव चला,
एक बार सर टिकट दिखा दीजिएगा.
तिकीट ना व्हॉट्सअपवर जा माझ्या.
हाँ, एक मिनट.
ओके सर लीजिए.
ठीक है,
वो पी है ना, पी के राइट ले लीजिए पार्किंग.
पी के राईट ना, ओके.
पडणार सरळ.
पी पी का राईट लिया, पी पी सामने.
इथे स्टँडवरनं सरळ. नुसती वेटिंग रूम.
पोर्टच्या आतमधलं हे आहे, एरिया आहे.
अरायवल आणि
हेल्मेट घालायचं होतं.
कशाला घालायचं होतं?
चला तिथून चाललो आम्ही गाडी लोड करण्यासाठी. आणखी 2 रायडर भेटले. ते रायडर पुण्याचे होते, दोघं जण होते ना.
मराठी कुठे बोलतो?
ते मराठी नाही बोलत आहेत, पण दोघं पुण्याचे होते. ते आता ते होते ते तिकडे माझ्या इथे.
तिकडनं जायचं.
2 पर्सन. Thank you.
चला चला,
आपल्या पुढे जायचं ना.
कुठे? ओके,
चल
फोन खिशात टाक तुझ्या.
चल, बाकीच्यांना सोडून.
कैसा लगा ना? ओके,
तुला कळालं?
आलो आलो, ते घेऊ माहीत आलं.
असं फक्त चेक करायचं होतं.
आता आपण चाललो आहे फेरीमध्ये. आपण कोकण कोस्टल राईड केली त्यावेळी जी फेरी होती त्याच्यापेक्षा खूप मोठी फेरी आहे आणि खूप मोठं अंतर पार करायचं आहे. जवळपास 4-5 तासाचं अंतर असणार आहे. आणि समोर फेरी दिसते आपल्याला. हे चेक इनचं बाजूला सुंदर असा समुद्रकिनारा घोघाचा. बाईक सगळ्या पुढे गेल्या बहुतेक. चलो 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 ये.
वाईट गाडीच्या मागे लवकर चल, लवकर ओव्हरटेक.
हो हो हो, नाही करणार तो ओव्हरटेक. 10च्या स्पीडवर आहे. Express, voyage express. थोडं सगळ्यात शेवटी बाईक लागेल. तुझ्या हातात आहे ना पावती? रिसिप्ट तुझ्या हातात पावती होती. येलो पावती. चला चलो, फाइनली हम अभी बोट में जा रहे हैं. आधी ट्रक आहेत सगळे, रस्सी का
सांग.
बाईक.
हा?
हो हो, तेच चाललं त्याच्या मागे चाल. बाईकसाठी वेगळा सेक्शन आहे एकदम कोपऱ्यामध्ये. चलो ऋषी, चलो पीछे लगा. ही आमची सीट आहे.
Mobile charging. असा स्लीपर कोच आहे पूर्ण.
सुरत पण लांब आहे.
हजिरा टू सुरत इथपर्यंतच आहे फक्त 31 किलोमीटर्स. तिथून नवसारी 60 किलोमीटर आहे, सुरत 30 किलोमीटर आहे. एवढाच मॅप आहे ना, आपण इथे आहोत आता. घोघावरनं इथून असं हजिरा, हजिरावरनं आपलं सुरत जायचं. सो आता 5:30 झाले, बोट सुरू झाली. आपण वरती जाऊया डेकवर. अरे
चेट्टीवर काही रायडर्स मित्र मिळाले आणि त्यानंतर थोडा राईडबद्दलच्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या.
आपण आता हजिराला पोचलो आहोत. हा व्हिडिओ आपला पॅन्थर आहे, आणखी दोन रायडर्स आहेत, एक KTM आणि एक एक्सपल्स. एवढ्या कार्स आहेत,
पण असं तर मग
टू व्हीलर्स आहेत लाईनमध्ये. चलो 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 चलो.
चलो चलो चलो, निकल रहे हम लोग.
येते.
आता भेटतील ना ते ऑन the vetch.
हा, बाहेर पडलो.
चला, आपण आता हजिराला पोचलो आहोत. जवळपास अर्धा तास गेला गाडी बाहेर काढेपर्यंत.
थांब इथे थांब. 2 मिनिटं थांब.
इथे थांबवतो ना कोपऱ्यात.
हेडलाईट करा. गेले गेले चल.
गेलं ना, चलो. फॅक्टरी आहे, कसली आहे काय माहिती नाही आहे. वरती बघा फ्लेम दिसते ब्लूइश, कॅमेऱ्यात कशी दिसते माहिती नाही. सगळे ट्रक आहेत, पार्किंग आहे. चला, जिंजरला पोचलो होतो आपण सुरतच्या.
रिलायन्स
अच्छा, स्टे इथे. क्या बात आहे, रायडर्स इथेच आहेत ते.
हा, चल चल.
इथून आहे ना पार्किंग. चलो पोहोच गए. अरे ते तर तिकडेच आलेत ना.
रात्री 11च्या दरम्यान आम्ही सुरतमध्ये स्टे बुक केला आणि जेवणासाठी खाली आलो आणि त्यानंतर आता उद्या निघणार आहोत आपण मुंबईसाठी.